हिवाळा सुरू असल्यामुळे मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात कोथिंबीर आली आहे आणि कोथिंबीर स्वस्त असल्यामुळे प्रत्येकाच्या घरी कोथिंबीर वडी बनवली जाते. पण कधी कधी काय होतं की कोथिंबीर वडी कुरकुरीत न होता कडक तेलकट होते. तर तसं न होता आज आपण खमंग आणि खुसखुशीत कोथिंबीर वडी कशी बनवायची ते पाहूया. नमस्कार, सीमा मराठी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी मी एक जोडी कोथिंबीर घेतली आणि ती निवडून स्वच्छ धुवून चाळणीत निथळत ठेवली. कोथिंबीरीतील सर्व पाणी निथळल्यावर अर्धा तास सुती कपड्यात गुंडाळून ठेवली. असं केल्याने कोथिंबीरीत अजिबात पाण्याचा अंश राहत नाही. आणि कोथिंबीर निवडताना मी कोथिंबीरीची ही कोवळी देठंसुद्धा घेतली आहेत, त्यामुळे वडीला खूप छान चव येते. आणि फक्त कोथिंबीरीची कोवळीच देठं घ्यायची हे लक्षात ठेवा. हे पहा, आपली कोथिंबीर पूर्ण कोरडी झाली आहे. आता मी तिला बारीक चिरून घेत आहे. जेवढं बारीक चिरता येईल तेवढं चिरा. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ही कोथिंबीर मी अगदी बारीक चिरून घेतली. वडी बनवण्यासाठी मी एक वाटण तयार करत आहे. त्यासाठी मी घेतल्या सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि ह्या मिरच्या तिखट आणि बारीक आहेत म्हणून सात आठ घेतल्या. मिरच्या मोठ्या असतील तर चार ते पाचच घ्यायच्या. आणि इथे चार लसणाच्या पाकळ्या, थोडंसं जिरं आणि खास टीप म्हणजे थोडंसं ओलं खोबरं घेतलं. खोबरं वापरल्यामुळे वडी पोकळ खुसखुशीत होते, त्यामुळे खोबरं घालायचंच. आता इथे मी एका भांड्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. कोथिंबीरीचं प्रमाण म्हटलं तर एक जोडी कोथिंबीर वापरली आहे. आता मी यात एक चमचा हळद घातली, अगदी नावापुरताच घातली, जास्त घातली की वडी काळी होऊ शकते म्हणून थोडीशीच हळद घातली. त्यानंतर मी एक चमचा धणा पावडर घातली. रंग येण्यासाठी थोडासा लाल मसाला घातला, कारण आपण मिरच्यासुद्धा घातल्या आहेत म्हणून मसाला पण थोडासाच घातला. आता यात मी आपण तयार केलेले वाटण घातले. त्यानंतर यात मी एक पळी तेल घातले आणि चवीपुरता मीठ घातले. आता या सर्व वस्तू मी मस्त एकजीव करून घेतल्या. आता यात मी एक मोठी वाटी बेसन घातले आणि वजनी प्रमाण म्हणाल तर दोनशे ग्राम बेसन घातले. आणि नंतर यात मी दोन चमचे इतके पांढरे तीळ घातले. तीळ घातल्यामुळे वडीला खमंगपणा येतो म्हणून तीळसुद्धा घालायचे. आता या सर्व वस्तू मी पाणी न घालता अशा प्रकारे मिक्स करून घेत आहे. आणि मिश्रण कोरडे वाटत आहे म्हणून यात मी अगदी थोडे थोडे करून लागेल तेवढेच पाणी घालणार आहे, जेणेकरून पीठ घट्ट मळलं जाईल. अजिबात एका हाती जास्त पाणी घालायचं नाही. हे पहा, अशा प्रकारे आपलं पीठ घट्ट मळून तयार झालं आहे. आता हे पीठ मी एका चाळणीत थापून वाफवून घेणार आहे. त्यासाठी मी एक चाळणी घेतली आणि चाळणीला अशा प्रकारे हाताने तेल लावून घेतले, जेणेकरून आपली वडी चाळणीला अजिबात चिकटणार नाही. हे पहा, हा पिठाचा गोळा अशा प्रकारे मी चाळणीला थापून लावत आहे. थापताना हाताला थोडेसे तेल लावले आहे आणि अजिबात जोर न देता असं अलगद थापून घेतलं. सर्वात शेवटी मी यावर पांढरे तीळ लावले. याने वडी दिसायला सुंदर दिसते आणि खायला सुद्धा खूप छान लागते. आता ही वडी आपण वाफवून घेऊ. त्यासाठी एका भांड्यात मी पाणी गरम करून घेतले आणि त्यावर ही चाळण ठेवली आणि यावर मी झाकण ठेवले. आता वडीला मी दहा ते पंधरा मिनिटे वाफवून घेणार आहे आणि जास्त वेळ सुद्धा वाफ नाही द्यायची, नाहीतर वडी कडक सुद्धा होऊ शकते. दहा ते पंधरा मिनिटे झाली आहेत. वडी शिजली की नाही हे आपण चेक करून पाहूया. त्यासाठी ही सुरी अशी टोचून पाहिली, सुरीला काहीच लागले नाही म्हणजे वडी शिजली असं समजायचं. आता ही वडी आपण पूर्ण गार करून घेतली आहे. नंतर सुरीच्या साहाय्याने त्याच्या कडा सोडवून घेतल्या. हे पहा, तुम्ही पाहू शकता ही वडी चाळणीला अजिबात चिकटली नाहीये.
आता याच्या मी सुरीच्या साहाय्याने चौकोनी आकारात वड्या पाडून घेत आहे. तुम्हाला हवं असेल त्या आकारात तुम्ही वड्या पाडू शकता. तुम्ही पाहू शकता सर्व वड्या कापून झाल्या आहेत आणि सुरीच्या साहाय्याने मी या अशा काढून घेत आहे. इतक्या परफेक्ट बनल्या आहेत की अजिबात चिकटल्या नाहीयेत. हे पहा, प्रत्येक वडी किती सहजपणे मोकळी झाली आहे. पाण्याचा कमी वापर केल्यामुळे या वड्या जास्त काळ टिकतात. तुम्ही या वड्या फ्रीजमध्ये साठवून ठेवू शकता आणि तुम्हाला जेव्हा हव्या असतील तेव्हा तुम्ही या वड्या तळून घेऊ शकता. या वड्या खायला खुसखुशीत बनतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. हे पहा, दोन्ही बाजूंनी मी यांना खरपूस तळून घेत आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या सर्व वड्या कशा मस्त तळून झाल्या आहेत. आता यांना मी एका ताटलीत काढून घेत आहे. हे पहा, अशा प्रकारे मी या सर्व वड्या तळून घेतल्या आहेत. आपल्या खमंग आणि खुसखुशीत अशा कोथिंबीर वड्या खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही पण अशा बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.